आज खरं पाहायला गेलं तर आपल्या खेड तालुक्याचं एक उगवतं नेतृत्व, असंख्य तरुणांचं प्रेरणास्थान, आपल्या सर्वांचे आपले भाऊ म्हणजेच अतुल भाऊ देशमुख, शिवसेना शिंदे गटाचे एक तरुण तरुण तडफदार नेतृत्व, ज्यांचा आज खरं पाहायला गेलं तर ह्या ठिकाणी वाढदिवस संपन्न होत आहे. भाऊंचा वाढदिवस दरवर्षी सर्व मित्र परिवारामध्ये साजरा केला जातो. कोणत्याही प्रकारचा गाजावाजा किंवा मोठेपणा न करता ह्या ठिकाणी भाऊ सर्व येणाऱ्या आपल्या तालुक्यातील सर्व मित्र परिवाराच्या सहवासात ह्या ठिकाणी आपल्या ऑफिसमध्ये हा वाढदिवस कित्येक वर्ष साधेपणाने साजरा करत असतात आणि आज देखील असंख्य तरुण सहकारी ह्या ठिकाणी हजर झालेले आहेत. आपण आता पाहिलं, मध्यंतरी एक 8 दिवसापूर्वी अतुल भाऊ देशमुख यांच्या नेतृत्वाखाली नगर परिषद, आपल्या खेडची नगर परिषद असेल किंवा चाकण येथील नगर परिषद असेल, या ठिकाणी आपल्या शिंदे शिवसेनेचा झेंडा फडकवला गेला आणि दोन्ही ठिकाणी शिंदे सेनेचे नगराध्यक्ष या ठिकाणी अतुल भाऊ देशमुख यांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी निवडून आले आणि खऱ्या अर्थानं एक हाती सत्ता दोन्ही ठिकाणी ह्या ठिकाणी अतुल भाऊ देशमुख असतील किंवा चाकणचा सर्व गोरे परिवार असेल, त्यामध्ये नितीन भाऊ गोरे असेल, त्यांचे सर्व घरातील सदस्य असतील, सहकारी असतील, यांच्या माध्यमातून हा ध्वज या ठिकाणी फडकला गेला. माणूस कसा असावा हे जर पाहिलं तर अतुल भाऊकडे पाहिलं तर माणूस असा असावा जो प्रत्येकाच्या सुखदुःखात, अडीअडचणीत कधी धावून जाईल आणि कधी कोणाचीही काही अडचण असेल ती कशी तत्पर सोडवता येईल याचं काम करण्याचं काम आजपर्यंत अतुल भाऊंनी या ठिकाणी केलेलं आहे. पण कुठल्याही प्रकारचा गाजावाजा की मी हे काम केलं, मी ते काम केलं, याचा आजपर्यंत भाऊंनी कुठेही ओहोपोह केलेला नाही आणि खऱ्या अर्थानं असं उगवतं नेतृत्व या ठिकाणी आपल्याला लाभलेलं आहे आणि खऱ्या अर्थानं विकासाची एक नांदी या ठिकाणी खेड तालुक्याला आपल्याला भविष्य काळात आपल्या डोळ्यापुढे सर्वांना दिसत आहे. नक्कीच भाऊंच्या माध्यमातून पुढील आमदार ह्या ठिकाणी आपला तालुक्याचा अतुल भाऊ देशमुख हेच असणार आहेत असं ह्या ठिकाणी मी तुम्हाला ठासून सांगतो. ह्याच वेळेस ती संधी होती, पण भाऊंनी समंजसपणा दाखवून कुठंतरी एखाद्या चार पावलं मागे येऊन एक दुसऱ्या व्यक्तीला ह्या ठिकाणी संधी दिली. एवढा मोठेपणा ज्या व्यक्तीत आहे त्यांचं नाव म्हणजे अतुल भाऊ देशमुख. आणि नक्कीच खऱ्या अर्थानं एक अतुल पूर्वला ह्या ठिकाणी आता सुरुवात झालेली आहे आणि आता हा झंझावात पुढील काळात देखील मोठ्या प्रमाणात जिल्हा परिषद निवडणुका असतील किंवा पंचायत समिती निवडणुका असतील या माध्यमातून या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि नक्कीच आपण सर्वांनी पुढील काळात देखील अतुल भाऊ देशमुख हे आपल्या तालुक्याचे आमदार व्हावेत हे स्वप्न उराशी बाळगून त्यांच्यासाठी सर्वांनी पुढील काळासाठी प्रयत्न करावे आणि आपल्या भाऊला पुढील आमदार आपल्या सर्वांना पाहण्याची संधी या ठिकाणी आपण सर्वांनी द्यावी अशी या ठिकाणी आपणा सर्वांना विनंती करतो. आणि अतुल भाऊंना वाढदिवसाच्या आपल्या सर्वांच्या वतीनं, सर्व मित्रपरिवारांच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो. आमचा थिगळे परिवार असेल, आमचा सर्व मित्रपरिवार परिपावणे असतील, खेड तालुक्यातील तमाम जनतेच्या वतीनं अतुल भाऊंना लाख लाख शुभेच्छा देतो. आणि अतुल भाऊ, तुमच्या मनातील स्वप्न नव्हे तर आमच्या मनातील सर्व स्वप्न तुम्हाला आमदार पाहिजे आहेत आणि ती आमची सर्व स्वप्न या ठिकाणी पूर्ण व्हावीत अशा तुम्हाला खूप खूप सदिच्छा शुभेच्छा या ठिकाणी देतो. आणि पुन्हा एकदा भगवंताला प्रार्थना करतो, भाऊंना निरोगी उदंड आयुष्य लाभू दे, त्यांच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होत असताना त्यांच्या सर्व तरुण सहकाऱ्यांच्या देखील इच्छा ह्या ठिकाणी पूर्ण होवे अशा ह्या ठिकाणी आशा व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा अतुल भाऊंना आपल्या सर्वांच्या वतीनं खूप खूप सदिच्छा देतो. या ठिकाणी उपस्थित असलेल्या जिल्हा परिषदच्या इच्छुक उमेदवार शिंदे गटाच्या रोहिणी थिगळे यांच्या वतीनं देखील भाऊंना खूप खूप सदिच्छा शुभेच्छा देतो. या ठिकाणी आमच्या जिल्हा परिषद वाफगाव रेटोडी गटातील सर्व ग्रामस्थांच्या वतीनं, सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं खूप खूप सदिच्छा शुभेच्छा देतो. त्यामध्ये आमचे स्वप्नील भाऊ जाधव असतील, आमचे वसंत भाऊ कराळे असतील, आमचा योगेश जरे असेल किंवा उपस्थित आपण सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत, आपल्या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी आमच्या थिगळे परिवारातील आमचा विकास भाऊ असेल, आमचे बंधू राजेंद्र थिगळे असतील, सुदामजी थिगळे असतील, विशाल असेल, दीपक भाऊ असेल, राहुल असेल, शुभम असेल, आमच्या सर्व मित्र परिवार आमच्या भावकीच्या वतीनं या ठिकाणी भाऊंना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि ह्या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खेड तालुक्यातील गेल्या 4 पिढ्यांहून अधिक चालत आलेली सर्वात जुनी पेढी, विश्वासीच परंपरा, सोने चांदी हिरे मोती दागिने नवग्रह खडे मिळण्याचे एकमेव ठिकाण वापगावकर लक्ष्मी ज्वेलर्स. प्रोप्रा परेश माऊलीशेठ वापगावकर, बाजारपेठ वेशी शेजारी, राजगुरुनगर, 9850919999.
इकडे बघ इकडे.
भावी जिल्हा परिषद सदस्य पण हजर.
खेड तालुक्यातील गेल्या चार पिढ्यांहून अधिक चालत आलेली सर्वात जुनी पेढी, विश्वासीच परंपरा, सोने चांदी हिरे मोती दागिने नवग्रह खडे मिळण्याचे एकमेव ठिकाण वापगावकर लक्ष्मी ज्वेलर्स. प्रोप्रा परेश माऊलीशेठ वापगावकर, बाजारपेठ वेशी शेजारी, राजगुरुनगर, 9850919999.